नमस्कार, Alka Recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवली बारीक चवळीची रेसिपी. त्याच्यामध्ये बटाटे टाकलेत. आता ही रात्रभर चवळी भिजत घातली होती मी. 2 बटाटे घेतलेले आहेत, 2 कांदे कापून घेतलेत, खोबरं कापून घेतले. त्यात तव्यामध्ये मी जिरे आणि धने पहिले भाजून घेते. ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये मी कढईमध्ये तेल टाकून कांदा आणि खोबरं, लसूण, अद्रक, 2 हिरवी मिरची हे सगळं भाजून घेते तेलामध्ये. सगळं भाजून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मसाला टाकून पहिले जिरे, मोहरी, जिरे आणि धने टाकून बारीक करून घेते. मग त्याच्यामध्ये मी सगळा मसाला टाकून आणि त्याच्यामध्ये एक टमाटर असं बारीक कापून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले न पाणी टाकता. आणि मग गॅस पेटवून कुकर ठेवून तेल टाकून कढीपत्ता टाकून मग त्याच्यावर मी मसाला टाकून आणि मग 2 बटाटे बारीक चिरून टाकलेले आणि मग त्यात उसळ टाकलेली आहे. आता ते सगळं मिक्स करून आपण मी घेते आणि मग याच्यामध्ये मी सुके मसाले टाकते. हळद, धनिया पावडर, गरम मसाला, लाल तिखट पावडर, घाटी मसाला 1 चमच आणि थोडं पाणी आणि पाणी टाकून मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यावर आपण त्याला एक शिट्टी लावून कुकरमध्ये ते पण होईल, नाहीतर तुम्ही अशी कुकरची शिट्टी अशी ठेवून झाकण.